मग आपल्या घराला आज वानेर लय कुदले. आपले बहुतेक आपल्या टीव्हीचे सिग्नल गेले. तेवढे चॅनल आण बरं, जाय बरं घरावर पटकन. जाय बरं तू अंदरे, पाय बरं टीव्ही सिग्नल गेले काय मला सांग मग पटकन लवकर. मी मग धरतो घरावर. काय बाबा ह्या वानराले कावले. वानर आले की माझ्या घरावर कुदरात आणि माझ्या जे DTHचे चॅनल सरे गमवून टाकतात. कावलं बाबा हे काय तर नुकसान करून जाते सरे. लोक मा घरा इकडे हाकलतात वानर. काय बा त्याला काय झालं काय मालूम. हा घरा इकडे हाकलत राहतात. आपल्या टीव्हीचे झिरो सिग्नल आहे, झिरो. जाय मग लवकर धर घरावर. काय तर आण बरं आपले पटकन. हा पाहिजे किती आहे मला सांगतो मग पटकन काय आहे तर. काही नाही मग झिरो जा, झिरो झिरो झिरो. हा आता आता अरे मग झिरो जाय ना अजून झिरो जाय. काहीच नाही वाढून झाले. 4 5 4 5 करून झाले आता. आता 4 5 4 5 करून झाले. अरे 4 5 4 5 करून झालं. लय ना लय धिंगाणा केला आज. घरी नव्हतो कोणी, काही लक्ष ठेवत नाही कोणी. मी घरी नव्हती, मला तर शांताबाईने सांगितलं की तुमच्या घरावर वानर कुठून आले, हे छत्री गित्री सरी पाडली होती खाली म्हणे सांगत होते. बरं आता किती आहेत सांग मला. हां 10 11 12 13 14 15 16, डबल 10वर आलं काम. हां हां आले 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 आले. हां गेले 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 गेले. आले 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 आले. हां 17 18 17 18 17 18. मले 30 35 वर आलं की सांगजो. मला 30 35 आलं की सांग मला काय आहे तर. हां 18 19 18 19 18 19. हां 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 करा तसं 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 फिरवा, तसं फिरवा, तसं फिरवा. हां आता पाय, आता पाय पाय लवकर. हां डबल आला 4 5 वर. 4 5 4 5 4 5 चालू आहे. हां आता पाय, आता पाय पाय किती आहे. पहिले केलं तर तसं करा ना, पहिले केलं तसं मग तसं कर, पहिले केलं तर तसं. हां आले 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 आले. 17 18 17 18 17 18 19 19 20 22 22 25 26 27 27 27. लवकर लवकर. जसं आहे तसंच कर, तसं आहे तसंच. हे घरापेक्षा छत्री खालीच लावायला पुरते हो नाही. काय करतो तर ते दरबारीने वाढण्यात आले की माझ्या घरात येतात आणि ते काय छत्री हलवतात आणि कॅमेरा नाही ते काय खाली ठेवायला पुरते ते. काय वर धसायला पुरत नाही. हे काय धसता नाही येत घरावर बराबर, उभं राहायला जागा नाही. काय आहे तर. काय तर आले काय, आले काय? डबल 4 5 वर आले. 4 5 4 5 4 5 चालू आहेत. आले काय, आले काय? हा, आले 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 आले. गेले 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 गेले. हा आले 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 आले. अरे मंग्या गेले डबल. हा हा येऊन राहिले, येऊन राहिले. आले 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 आले. अरे रे रे गेले गेले. हा हा आले तर आले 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 आले. पहिले करतो तसं तसं कर, पहिले केलं तसं कर. काय गळ्या हे छत्री बिल आहे तकलीफ देऊन राहिलेल्या का? मॅकॅनिकल बोलायला पुरते बा. हे काही काही येऊन आलं. पाहतो आता एकदा ट्राय करून पाहतो काय येतात की नाही. मग मॅकॅनिकल काय बोलातो तू जाण, त्याला पैसे लागतात 150-200 रुपये. शिंग आणायचे 200-300 रुपये लागतात त्याले. तो का कमी घेते? बरं बरं मी जाणतो. काय तो बी लय घेते 200-300 रुपये, काही पुरत नाही. कोणी डबा आणले तर वाण्यार डबा आले तर डबल जातील का? 200-300 रुपये त्याला द्या. मग तेच तर म्हणून आले तुले की दुसऱ्याला काय बोलावतो, तू जाण.
हा आले आले मंगे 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 आले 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 पहिले सारखे आले आता 35 40 40 55 55 55 बरोबर बरोबर. आता हे लाव, आता आता फिट कर डबल. आता पूर्ण फिट करून टाक. आता डबल कसं हल्ली नाही पाहिजे, असं असं फिट करून टाक. आले 55 आले 55 55 आले रे बापा सिग्नल. काय आले का लय भारी काम आहे रे बा. आता इले चांगलं बांधतो आणि एक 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 ना फिट करून टाकतो इले. काय डबल आहे तरी वानर येतातच डबल. काय करावे समजून नाही आलं बा वानर यायचं. पाहतो आता खाली उतरतो, ह्या वानऱ्यात देतो थोडंसं बाहेर काढून. वानर अंगावर येतात. काय बाबा काय दात दाखवतात, काय बाबा भेव दाखवतात वानर. आजकाल वानर कुत्रेले नाही भिवून राहिले. हे भारीच काम झालं आज वानरायचं यायचं. पाय रे साला वानर हे अडी बसला रे रे बा. हे तर लय भारी दिसून राहिलं मला. काय भिवून आलं कोणाले? मी एकटाच आहे बाबा. या चंग्याला आवाज देऊ का त्याले? दोन तीन जण घेऊन ये तिकडून. ओ चंग्या, ओ चंग्या, चार पाच जण घेऊन ये रे. वानर पाय ना घरावर आहे ना, हे कौलं फोडून आलं ना.
काय म्हणते रे मंग्या, का मला आवाज देऊन राहिला? पाहिजे तो काय म्हणते तर. हा, काय म्हणते रे मंग्या, काय झालं?
अबे चंग्या तुला काय सांगू बाबा, मा घरावर किती वानर कुदले. हे पाय ना घरावर बसायला, हे काय खाऊन राहिलं पाय ना. भेटही नाही बाबा. किती महिने हुर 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 करून राहिलं, चलो चलो करून राहिलं तरी काय बाबा भ्यायला तयार नाही ते वानर. मी म्हटलं बाबा बोला दोन तीन जण असतील तर कोणी बोलाव ना घरी. मा घरचे सर सिग्नल गमावले बा ते ना, कौलं फोडले हे फोडलं. एक तर आता किती भारी काम आहे कौलं गेलं. आता भेटतात काय कौलं? तू सांग आता भेटतात काय नाही?
नाही लेका, कौलं तर नाही भेटत आता, पण हे वानर का खरं लय त्रास देऊन राहिले का. गावात येऊन राहिले बा. काही गावात यायला काही खायला नाही, झाडं नाही, काही नाही, तरी का गावात काय काम आहे ते? बरं मी चंग्या मग बोलावतो मी त्याला. काय आता लोकांना बोलावतो थोडं दोन चार पाच जण.
बरोबर बरं बरोबर मग पटकन काय. चलो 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 चलो.
मंग्या लय आले ना बे, झाबऱ्या गिबरे आलेले का लय आले का? चार चार पाच जण झालं आपण आता काय भेटवा लागू.
अरे लय का भारी आहे रे का वानरले काय काय का बेकार आहे. चलो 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 चलो.
चला बरं आता कोण जाते आता पहा आता. चलो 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 चलो. लेका लय भारी आहे रे बा वानर हे. आता एखाद्याला कोणाला घरावर पडावं लागेल आता. काय आता तसं काही जात नाही येत आहे.
झाबऱ्या तू जाय ना बे, तू जाय बरं वर. काय बावडी गिवडी बी आहे, जाय बरं तू घरावर. दे बरं त्याला काढून जवळ वानर आले का लय भारी आहे वानर.
नाही रे बा, मी नाही जात रे बा वर, मी नाही जात, मी वानेरा भेटतो बाबा.
अबे झाबऱ्याले का तालीले का बावडी गिवडी पाय ना कशी आहे काय. मी का भेटले का वानर आले तू? बावडीला तर काय भ्याले पाहिजे वानरले का. काय ले का का तू का नाही काय काय कामाचा रे मग ले का? ऐकले का काही कामाचा नाही रे बाजू.
अबे मंग्या त्या पाठी मागवला पहिलवान आहे का, त्याची तर बावडी म्हणलं दिसून राहिली का, गजनी सारखं दिसून आला बा तो. त्याला सांगणार बा, त्याला सांगणार पाय ना, गजनी दिसून आला तो, त्याला तर वानर घ्यायलाच पाहिजे.
हटले का मी नाही जात रे बाबा. कोण घेईन बाबा? का बावडी दिसते का का ते काय मला का भेटे काय? ते वानर पाणी किती जाकूब आहे काय खोंदार पाय ना तरी भिवून आले का आपण चार पाच जण असल्या भेट नाही का काय काम. मी नाही जात रे बाबा वर.
काय लेको हो, जवान सारखे जवान तुम्ही घाबरता लेको, हट लेको, मी जातो आता. पाय बरं कसं त्याला काढून.
आबाजी तुम्ही काय जाता हो? पडले फडले तर काय राजा, आधीच तर तुम्ही काय घेऊन चालता? तुमचे वर धशे जोगतं काही आहे का तुम्हाला? चालता तरी येते काय?
बाबू चंगे आहे, जास्त शानपणा नको करू. मी पायाला धसतो कसं देतो त्याला काढून.
कुठले काय बुड्या बोलायला पुरत नाही बाबा. काय का दिलं चांगलं सांगा तर हे पडलं फडलं तर अजून आपल्या गळ्यात येणार. हेट, मी बोलायला पुरत नाही आपल्याला.
चलो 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 चलो.
मग का बुडाले का भारी गेले काय? काही भेट नाही का? सांग बरं का, एवढी वय झाली आता इले का तरी घरावर धसवले का काय का बेकार काम आहे. त्या वाण्याला जोड गेला का मग पाणी दिले काळी मारते, चलो चलो करते.
बाबू चंग्या जुना आहे ना बुडा. बुडा का पहिलं पहिले त्यानं काय खायला माहिती आहे तुले? पहिल्या जमान्यातलं खायला देणं काय काय भेट नाही हे लोक जुने.
चलो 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 चलो.
मग पाय रे का बुडाले का लय जाकू आले का पाय बरं का बातच तर काढलं त्यानं वान्य चाललं पाय ना चाललं ना. काय का बेकार काम आले का बुडाले का खरंच लय का हे आहे रे बा जाकू बुडा बातच गमावले का वान्यातले का.
पहा रे बोट्टो गेले की नाही? तुम्ही तर म्हणा की जातच नाही. तो कुठे आहे तो चंगेले का जा मला म्हणते की तू तुम्हाला धसता येत नाही घरावर काही नाही. पाय बरं 80 वर्षात झालो म्हटलो मी तरी वर चढलो. हा.
या बाजी खाली आहे, खाली आहे, आरामशीर आहे आता, आरामशीर आहे, आरामशीर आहे.
मैं तो साला झुकेगा नाही.
मंगेला बुडा भडकी बा, भडकी डायलॉग मारते, मैं झुकेगा नहीं. पुष्पा पिक्चरला डायलॉग मारते बा बुडा.
चला मित्रांनो, हा आपला सहावा एपिसोड आहे. मित्रांनो, कसा वाटला आपला एपिसोड नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला, काय आहे तर कसं मग आम्हालाही चांगलं वाटतं थोडंसं कमेंटमध्ये तुम्ही सांगितलं तर आवडलं की काय कसं सांगा तुम्ही. काय चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.